नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी सध्या जिल्ह्यामध्ये सुरू आहेत. राष्ट्रीय काँग्रेसच्या सातारा जिल्हाध्यक्षपदी युवा नेतृत्व रणजित भैया देशमुख यांची निवड या ठिकाणी संपन्न झाली असतानाच फलटण तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी आता कोणाची वर्णी लागणार याकडे लक्ष लागून राहिले आहे. यापूर्वी फलटण तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी महेंद्र उर्फ बबलू भैया बेडके हे कार्यरत आहेत. गेली अ, काही वर्षांपासून ते या पदावरती कार्यरत आहेत. आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था यामध्ये नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद या निवडणुका आता आगामी तीन चार महिन्यावरती होणार असतानाच फलटण तालुक्याच्या तालु राष्ट्रीय काँग्रेस तालुका अध्यक्षपदी आता पुन्हा एकदा महेंद्र उर्फ बबलू भैया बेडके यांची वर्णी लागणार का अन्य कोणाला संधी मिळणार हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. देशभरामध्ये काँग्रेस आता उभारी घेत असताना सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेसने अ, गतवेळचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांच्या जागेवरती आता युवा नेतृत्व अ, रणजित भैया देशमुख जे हरणाई सूत हरणाई उद्योग समूहाचे अध्यक्ष आहेत त्यांची वर्णी या ठिकाणी लागली आहे. याच पार्श्वभूमीवरती आता फलटण तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या अध्यक्षपदी पुन्हा एकदा महेंद्र बेडके यांची वर्णी लागणार की अन्य कोणाची वर्णी लागणार याकडे आता लक्ष लागून राहिले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं, फलटण तालुका राष्ट्रीय काँग्रेसच्या तालुका अध्यक्षपदी कोणाची वर्णी लागेल, तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.